नमस्कार सर्व मित्र कंपन्यांना. आज पंधरा सहा दोन हजार पंचवीस आज आमचा वाढदिवस आहे आणि आमच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवारांनी विविध क्षेत्रातील इंजिनियर, डॉक्टर, सामाजिक क्षेत्रातील, वकील क्षेत्रातील सर्वांनी या ठिकाणी आम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वांनी एवढं भरभरून प्रेम दिलेलं आहे की शब्दात सांगायसारखं नाही. सर्वांनी मला स्टेटसच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, कॉलच्या माध्यमातून, मॅसेजच्या माध्यमातून सर्वांनी मला आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्व माझ्या जीवलगांना त्यांचं सर्वांचं आयुष्य सुखमय व समृद्धी हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि असंच आमच्यावर सर्वांनी या ठिकाणी प्रेम करत राहायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.